नमस्ते, मी संगीता. बघा, माझ्या किचनमध्ये मैत्रिणी तुमचं अगदीच खूप मनापासून स्वागत आहे. चला, इथं आज काय बनवायचं? अहो, लोखंडाच्या तव्यात हळद टाकून तर पहा. अगदी घरगुती होम रेमेडी. म्हणजे आता ही हळद मी एक चमच्याभर ह्या तव्यात टाकलेली आणि अगदी बारीक गॅस करून तिला आपल्याला भाजून घ्यायची. अशी भाजायची की पूर्ण ती काळी झाली पाहिजे. बघा, आता धूर निघायला लागला आहे थोडा थोडा बघा, आणि तिला पूर्ण आपल्याला काळी करायची. ही हळद एवढी आयुर्वेदिक आहे. ही जर तुमची विकतची हळद असली तर तुम्ही आंबे हळद यूज करू शकता, पण ही माझी घरची हळद आहे बरं का. ही घरगुती हळद म्हणजे खूप औषधी आहे, खूप म्हणजे चांगली. म्हणजे हळदीपासून आपल्याला बरंच म्हणजे काही लागलं बिगलं तर आपण त्या जखमी हो. आणि हे बघा, अशी पूर्ण आपल्याला हिला काळी करून घ्यायची. पूर्ण काळी झालेली आहे हळद. मैत्रिणींनो, ही काळी झालेली हळद आपण आपल्या जखमेवर रक्त निघायला लागलं की तिथंसुद्धा लावू शकतो. म्हणजे तिचे अनेक फायदे. हळद एवढी म्हणजे हे. चला, आता इथं वाटीत काढलेली आहे बघा पूर्ण हळद. आता याच्यात आपल्याला काय टाकायचं आहे? याच्यात आपल्याला टाकायचे बघा, इथं तुरटी आहे. तुरटी ही मी तयार करून ठेवलेली आहे बरं का. अगदी बारीक मस्तपैकी तव्यात केलेली आहे तयार. ही आपल्याला थोडीशी चिमूटभर टाकायची. मी जास्त बी टाकली नाही, ती पांगून टाकली म्हणून तुम्हाला तसं वाटतंय. आणि इथं टाकायचे एक चमच्याभर बेसन. बेसन हे खूप आयुर्वेदिक आहे. हे बघा, आपण भरपूर पैसे खर्च करून बाहेर जातो चेहऱ्यासाठी आणि भरपूर पैसा घालवतो. मग तुम्ही असं घरी का नाही करीत? घरी आपल्या चेहऱ्याला असंच करून तुम्ही लावीत जा, खूप फरक वाटणार बघा मैत्रिणींनो, खूप छान म्हणजे अशी घरगुती. आता इथं मी एक टॅमॅटो घेतला, त्यातला पूर्ण रस पिळून घेतलेला आहे बघा. अगदी छान पद्धतीने हा रस पिळून घेतला आहे. आपल्याला आता हलवून घ्यायचं. आणि ही घरगुती रेमेडी ना खूप छान आहे बघा मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक वाटेल. इथं मी गुलाब पाणी घेतलेलं आहे आणि तुमच्याकडं जर गुलाब पाणी नसलं तर तुम्ही आपलं घरातलंच पाणी घेऊन त्याच्यात ही मिक्स करू शकता. हे बघा, आता इथं मी 2 चमचे असं हे गुलाब पाणी टाकणार आहे बरं का. म्हणजे जसं लागन तसं टाकणार आहे, असं नाही की हे बघा अजूनही 1 चमचा मी टाकणार आहे, पण पूर्ण हे जरा हलवून घेते म्हणजे त्याच्यातल्या गुठळ्या वगैरे ह्या संपूर्ण फुटतील. मैत्रिणी, ही रेमेडी एवढी सुंदर आहे, खूप सुंदर आहे आणि तुम्हाला याच्यापासून काहीही इजा होणार नाही आहे आणि रिझल्टसुद्धा हा लवकरच दिसेल लगेच. म्हणजे तुम्हाला लावल्यावरसुद्धा जाणवून हा रिझल्ट बघा. आणि ही रेमेडी तुम्ही रोज दिसाड लावली तरी काही प्रॉब्लेम होणार नाही का तुमच्या चेहऱ्याला काहीच होणार नाही, म्हणजे असं फुटकुळी वगैरे असं सुद्धा येणार नाही. म्हणजे त्याच्यात आपली हळद आहे, हळद बेसन पीठ हे खूप आयुर्वेदिक आहे आणि चेहऱ्याला आपल्या चेहऱ्यावर काळपटपणा वगैरे असला, हे बघा आता आपण त्याच्यासाठी आधी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. माझा बी चेहरा खूप काळपट होता मैत्रिणींनो, मी बी असंच लावून लावून पूर्ण माझे असे वांगांचे डाग भरपूर गेलेले आहे बघा. म्हणजे तुम्हाला मी जास्त नाही, माझ्यावरूनच अनुभव सांगते. आता हे आपल्याला काय मिक्स केलेलं आहे पूर्ण, हे लावून घ्यायचे. तुम्ही हाताने लावा, चमच्याने लावा, पण आपण चमच्याने नाही लावणार, आपण बोटाने लावणार हो का. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण असं चेहऱ्यावर लावून घ्यायचं आहे बरं का, कारण की मी स्वतः तुम्हाला लावून दाखवते आणि मी तुम्हाला दाखवणार आहे माझा आधीचा चेहरा म्हणजे थोडासा काळवंडलेला आणि आत्ताचा म्हणजे खूप फरक वाटतो मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला याला 10 मिनटं तरी सुकून द्यायचे बरं का. हे लावलं आहे ना मी 10 मिनटं सुकून देणार आहे. चला हो का जरा सुकलं आहे, थोडंसं सुकलं आहे. मग चला आता आपण याला जरा आपल्या चेहऱ्याचा चांगला मसाज करायचा, एक 5-1 मिनटं तरी करायचं बरं का, असं चोळायचं मस्तपैकी मैत्रिणींनो. आणि तुम्ही जो खर्च करता तुम्ही अशी घरगुती करा, बघा तुमच्या चेहऱ्याला कसा ग्लो येईन, मस्त येईन. आणि आपण चेहऱ्याला असं अजून काही लावून आपल्या चेहऱ्याची खराबी करून घेतो. आणि हे असं लावलं की नाही चेहऱ्यावर पिंपल येत, चेहऱ्याला काहीच कोणती इजा नाही होत. खूप छान ही घरगुती आहे आणि आपला चेहरा बी एकदम क्लीन प्लेन राहतो बघा मस्तपैकी, आणि कलरसुद्धा चेंज होत चालतो आपला आणि छान ग्लो येतो मैत्रिणींनो. असं चांगला मसाज करायचा बघा, मस्तपैकी मसाज आपल्याला हा करून घ्यायचा आहे. अगदी 5 मिनटं चांगला मसाज करायचा आहे बघा. तुम्ही संध्याकाळी करा, सकाळचं करा, शक्यतो संध्याकाळी जेवढं करसान तेवढं छान मस्त सकाळचा असा ग्लो आणि खरंच खूप लगेच जाणवतो फरक, खूप छान दिसतो चेहरा आपला. आणि तुम्हाला सांगू का मैत्रिणींनो, मी कधीच पार्लरमध्ये जात नाही, माझा असे घरगुतीच उपाय असतात खूप छान. त्याच्यामुळं मी आज तुम्हाला हे दाखवते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समधून, तुम्ही कुठून बोलता, कोणत्या गावाहून बोलता, म्हणजे मलाही कळेल कोणत्या गावाहून तुम्ही बोलता हे नक्की मला सांगा. चला आता मी चेहरा अगदी व्यवस्थित आहे का धुवून घेतला आहे स्वच्छ बघा, म्हणजे फरक किती वाटतो आधी धुतलेला चेहरा आणि आत्तासुद्धा भरपूर फरक वाटतो बघा. आता आपण मस्तपैकी चेहरा हा पुसून घेऊया बघा. आणि आता हो का हे अर्ध टोमॅटो आपण रस पिळून ठेवला होता ना, हे पूर्ण टोमॅटो त्यातला अर्ध मी घेणार आहे आणि पुन्हा ही दुसरी स्टेप करणार आहे. हे टोमॅटो एक 5-1 मिनटं आपल्या चेहऱ्यावर घासून घ्यायचे बरं का संपूर्ण.
पूर्ण 5-1 मिनटं आपल्याला संपूर्ण हे आणि हे टॅमॅटो याच्यामध्ये खूप म्हणजे टॅमॅटोमुळंसुद्धा खूप चेहऱ्याला फायदे असतात, असं नाही की म्हणजे हे सुद्धा आपल्या चेहऱ्याला सूटही होतं बरं का. आता शक्यतो काय काय जणांच्या चेहऱ्याला लिंबाचा रस सूट नाही होत, पण शक्यतो लिंबाचा रस नाहीच लावावा, तो चांगला बी नसतो. त्याने उलट लिंबाच्या रसाने चेहरा खराब होतो. तुम्ही हे टॅमॅटो वगैरे ही दुसरी टिप्ससुद्धा तुम्हाला मैत्रिणी कशी वाटली मला नक्कीच तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. खूप छान आहे बघा. आता मी हा चेहरा थोडासा पाणी मारून पुन्हा पुसून घेणार आहे बरं का. आता तसा पुसते, पण याच्यावर पाणी मारून पुन्हा मी पुसून घेणार आहे. तुम्ही बघू शकता बघा, आता पुन्हा पुसून घेतलं बघा मैत्रिणी, म्हणजे तुम्हाला किती फरक वाटतो याच्यात. आणि आता फक्त मी टिकली लावणार आहे, बाकी काही नाही. म्हणजे बघा किती फरक वाटतो चेहऱ्याला, वाटतो का नाही फरक? मला तर खूप फरक जाणवला मैत्रिणी. मग सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला. बाय, चला उद्या भेटूया.